नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र इतिहासावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने बालविवाह आणि लादलेले सक्तीचे वैधव्य या अनिष्ट प्रथांविरोधात कोणी कार्य केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, डॉक्टर बेहरामजी मलबारी. डॉक्टर बेहरामजी मलबारी यांनी या समाजसुधारकाने बालविवाह आणि लादलेले सक्तीचे वैधव्य या अनिष्ट प्रथांविरोधात कार्य केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. बेहरामजी मलबारी हे बालविवाह आणि विधवांच्या पुनर्विवाहाबाबत केलेल्या कार्यासाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी 1904च्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, सयाजीराव गायकवाड. सयाजीराव गायकवाड हे 1904च्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. सयाजीराव गायकवाड हे बडोदा संस्थानाचे अधिपती होते. प्रश्न क्रमांक तिसरा, वेदशास्त्र आणि पुराणे यांच्या आधारे विधवा विवाहास शास्त्राचा आधार असल्याचे खालीलपैकी कोणी स्पष्ट केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी वेदशास्त्र आणि पुराणे यांच्या आधारे विधवा विवाहास शास्त्राचा आधार असल्याचे स्पष्ट केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. रानडे यांचा जन्म 18 जानेवारी 1842 रोजी नाशिक जिल्ह्यातील निफाड या ठिकाणी झाला. रानडे यांचा जन्म 18 जानेवारी 1842 रोजी नाशिक जिल्ह्यातील निफाड या ठिकाणी झाला.
प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरू पीठाची निर्मिती करून कोणाला शास्त्र जगद्गुरू म्हणून नेमले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, सदाशिव पाटील बेनाडीकर. सदाशिव पाटील बेनाडीकर यांना छत्रपती शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरू पीठाची निर्मिती करून शास्त्र जगद्गुरू म्हणून नेमले. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. शाहू महाराजांनी कोल्हापूरमधील शंकराचार्यांचे पीठ रद्द करून शास्त्र जगद्गुरूंचे ऑक्टोबर 1920मध्ये नवीन पीठ निर्माण केले. बघा, मी माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. शाहू महाराजांनी कोल्हापूरमधील शंकराचार्यांचे पीठ रद्द करून शास्त्र जगद्गुरूचे ऑक्टोबर 1920मध्ये नवीन पीठ निर्माण केले. प्रश्न क्रमांक 5, भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, विष्णुबुवा ब्रह्मचारी. भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखन विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. 1866 साली विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी पुनर्विवाहोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना केली. बघा, माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. 1866 साली विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी पुनर्विवाहोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना केली. विष्णुबुवांनी सतीप्रथा, अस्पृश्यता आणि जातीभेद यावर कडाडून टीका केली. प्रश्न क्रमांक 6, ज्ञानदर्शन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, गोविंद विठ्ठल कुंटे. गोविंद विठ्ठल कुंटे यांनी ज्ञानदर्शन हे साप्ताहिक सुरू केले. प्रश्न क्रमांक 7, सारसंग्रह आणि शून्यलब्धी या ग्रंथांचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी सारसंग्रह आणि शून्यलब्धी या ग्रंथांचे लेखन केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले.
बघा, माहिती पुन्हा एकदा रिपीट करते. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. प्रश्न क्रमांक 8, भारतातील पहिले तालीम युद्धकला कौशल्य केंद्र कोणी उभारले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, लहुजी राघोजी साळवे. लहुजी राघोजी साळवे यांनी भारतातील पहिले तालीम युद्धकला कौशल्य केंद्र उभारले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. लहुजी साळवे यांनी भारतातील पहिले युद्धकला कौशल्य प्रशिक्षण केंद्र पुणे या ठिकाणी सुरू केले. प्रश्न क्रमांक 9, धर्मविवेचन आणि शिशुबोध या ग्रंथांचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन आणि शिशुबोध या ग्रंथांचे लेखन केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. धर्मविवेचन या ग्रंथाचे लेखन दादोबांनी जगतवासी आर्य या टोपण नावाने केले. प्रश्न क्रमांक 10, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचे कोणते नाटक कर्जनशाहीचे खरे रूप प्रकटणारे होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, कीचकवध. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचे कीचकवध हे नाटक कर्जनशाहीचे खरे रूप प्रकटणारे होते. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. खाडिलकर यांनी कीचकवध नाटकातून कर्जनशाहीचे खरे रूप उघड केले. त्यामुळे या नाटकावर इंग्रजांनी बंदी आणली. प्रश्न क्रमांक 11, अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन या ग्रंथाचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर. डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन या ग्रंथाचे लेखन केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी SNDT विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून कार्य केले.
प्रश्न क्रमांक 12, बालविवाहावर टीका करून स्वयंवर पद्धतीचा आग्रह कोणत्या समाजसुधारकाने धरला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर या समाजसुधारकाने बालविवाहावर टीका करून स्वयंवर पद्धतीचा आग्रह धरला. प्रश्न क्रमांक 13, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न या ग्रंथाचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न या ग्रंथाचे लेखन केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी इतर माहिती पाहू. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म जमखिंडी येथे झाला. शिंदेंनी 1933 साली भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न या ग्रंथाचे प्रकाशन केले. बघा, मी माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म जमखिंडी येथे झाला. शिंदेंनी 1933 साली भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न या ग्रंथाचे प्रकाशन केले. प्रश्न क्रमांक 14, सोमवंशीय मित्र हे पाक्षिक कोणी सुरू केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र हे पाक्षिक सुरू केले. आता आपण त्यांच्याबद्दल थोडी माहिती पाहू. शिवराम कांबळेंनी महात्मा फुले यांच्याकडून प्रेरणा घेतली. प्रश्न क्रमांक 15, न्यायमूर्ती रानडेंनी प्रार्थना समाजाच्या समर्थनार्थ कोणता ग्रंथ लिहिला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, एकेश्वर निष्ठांची कैफियत. एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ न्यायमूर्ती रानडेंनी प्रार्थना समाजाच्या समर्थनार्थ लिहिला. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. राईज ऑफ मराठा पॉवर या ग्रंथाचे लेखनसुद्धा न्यायमूर्ती रानडेंनी केले. अशा रीतीने विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण महाराष्ट्र इतिहासावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच गट क च्या परीक्षेसाठी उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न विसरता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.